Lakshmi Nivas या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की आता व्यंकी रिकाम्या हातानेच लग्नमंडपामध्ये पोहोचलेला असतो. त्यानंतर भावना व्यंकीला आनंदीबद्दल विचारते. व्यंकी म्हणतो की आनंदी सापडले नाही. आता मात्र भावनाचा ममतेचा बांध सुटलेला असतो आणि ती प्रचंड घाबरलेली असते. ती म्हणते की माझ्या मित्राला मिस्टर गाडे पाटलांना मी आनंदीला शोधायला सांगितलं होतं, आता मी त्यांनाच कॉल करते. सिद्धू म्हणतो की तुम्ही तुमच्या मित्राला शोधायला सांगितलं आहे, मग त्यांना सारखं सारखं फोन करण्याची काय गरज आहे. त्यानंतर भावना म्हणते की तुम्हाला कसं काय माहिती, तुम्ही अजिबात बोलूच नका. आणि असं म्हणून जेव्हा भावना फोन लावते तेव्हा योग सिद्धूचा फोन वाजतो आणि मग भावनाला संशय येतोय की मी ज्यावेळेस फोन लावते गाडे पाटलांना त्यावेळेस या सिद्धूचा मोबाईल कसा काय वाजतो आहे. काय सिद्धू म्हणजेच तर मिस्टर गाडे पाटील नसेल ना? आणि भावना विचार करत बसते. पण सध्या तिच्यापुढे आनंदीला शोधणं हे खूप महत्त्वाचं काम असल्यामुळं ती त्याच्याकडे दुर्लक्ष करते. आणि इकडे जान्हवीला आणि जयंतला आनंदी अगदी सुखरूप मिळालेली असते. इकडे लग्नमंडपामध्ये संपतरावांनी श्रीनिवासचा अपमान केलेला असतो. त्यानंतर सिद्धूने सगळं सांभाळून नेलेलं असतं आणि सिद्धूनेच मग गळाभेटसुद्धा दिलेली आहे भावनाच्या घरातल्या सगळ्यांना आणि वचनसुद्धा दिलेलं आहे. आता गणेश पूजन झालेलं आहे आणि लवकरच आनंदी सापडेल आणि भावना आणि सिद्धूचं लग्न आपल्याला पाहायला मिळेल.